तर मी काय म्हणते, मी आहे आता कोकणात आणि आम्ही चाललो होतो नाणीजधामला. नाणिजधाम हे एक तीर्थक्षेत्र आहे आणि आम्ही लांजातून बस पकडली तिकडे जाण्यासाठी. सध्या रस्त्याचं काम चालू आहे, हायवेचं. आम्ही पालीत उतरल्यानंतर आम्हाला दुसरी बस पकडून नाणीजला जायचं होतं, पण असं कळलं की बस खूप उशिराने आहे. त्यामुळे मग आम्ही रिक्षा बघायला गेलो, पण रिक्षावाले खूप पैसे सांगत होते. मग आम्ही शेअर वडापने जायचं ठरवलं. आम्ही वडापमध्ये बसलो आणि आमचा पुढचा प्रवास सुरू झाला.
धर छत्री.
मी माझ्या मोठ्या बहिणीसोबत जात होते. माझी मोठी बहीण नरेंद्र महाराजांना खूप मानते, तर तिशी तिची अशी इच्छा होती की मी पण तिच्यासोबत यावं.
बस आता तिथेच.
आम्ही वडापमधून उतरलो. पाऊस लागत होता बऱ्यापैकी. हा मेन गेट होता. आम्ही मेन गेटमधून आत गेलो. इकडे शूट करायला मनाई होती, तरी मी लपून छपून शूट करत होते. कोणी बघणार नाही असा फोन धरला होता. आणि म्हणून तिथे पोचल्यानंतर असं कळलं की खूप पाऊस असल्याकारणाने नरेंद्र महाराजांचं दर्शन होणार नाही. म्हणून मग आम्ही महाप्रसादाच्या रांगेत उभे राहिलो, कारण रांग खूप मोठी होती.
मग आधी कुपन कुठे भेटायची? आधी कुपन कुठे भेटायची?
खूप वेळानंतर आम्ही आत गेलो आणि तिथे जेवलो. जेवायला मुगाची उसळ होती, चपाती, भात, भाजी आणि लोणचं. जेवून झाल्यानंतर आम्ही तिथे असलेल्या गगनगिरी महाराजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. मंदिर खूप भव्य दिव्य असं होतं. मंदिराच्या समोर एकूण सहा हत्ती होते मोठमोठे. आणि मंदिर अशा प्रकारे बांधण्यात आलं आहे की जे म्हणतात ना सूर्यमंदिर, सूर्यमंदिर असं एक मंदिर आहे कुठेतरी, तर त्या टाईपमध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. ही चाकं बघा कशी बांधली, ही दगडाची आहेत बरं का.
मग आम्ही थोडी खरेदी केली, प्रसाद घेतला. तिथे जी अजून मंदिर होती त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. थोडा परिसर आम्ही फिरलो. छान छान गोष्टी पाहायला मिळाल्या. खूप छान वाटलं, मज्जा आली. इथे पाहण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत, पण शूटिंग करायला मनाई असल्याकारणाने मी आतलं काही दाखवू नाही शकले तुम्हाला. आतला जास्त असा परिसर दाखवू नाही शकले.
बाहेर त्याने सांगितलं ना, बाहेर चालतं.
सगळं बघून झाल्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला.
मंदिराच्या आत नाही.
मंदिरा आतमध्ये गाभ्यात नाही काढायला.
तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर नक्की येऊ शकता.
खांबाच्या इकडे ह्या साईडला येतच ना आणि मंदिरात उभं राहतात ना आणि काढतात ना गप्प.
पाऊस वाढला होता. आमची एस टी आली, आम्ही एस टीत बसलो आणि निघालो. कोकणात पावसाळ्यात अशा लाल डब्यातून प्रवास करणं म्हणजे बापरे, मज्जाच मज्जा. तुम्ही केलाय का असा प्रवास? तुम्ही कोकणातले असाल तर नक्कीच केला असणार, आणि जर कोकणातले नसाल तर कोकणात येऊन एकदा असा प्रवास करून नक्की बघा. आम्ही पालीत उतरून पुन्हा लांजाला येणारी दुसरी बस पकडली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि अजून तुम्हाला काय काय पाहायला आवडेल तेही सांगा.
आता कामावर कधी जाणार नाही.